नमस्कार. सध्या मालेगाव शहरात नगरपालिका निवडणुकांचे वातावरण आहे. त्यात आपला नगरसेवक कसा असावा असा प्रश्न गावातील प्रत्येक नागरिकांच्या मनात येत असतो. नगरसेवक त्या त्या वॉर्डमधील ज्येष्ठ, अनुभवी, सुशिक्षित आणि साधारणपणे नागरिकांशी सुखदुःखाशी एकरूप आणि समरस होणारा लोकप्रतिनिधी निवडला जात असतो. ठराविक मर्यादेमध्ये समाजकारण आणि राजकारणात नगरसेवकाला विशेष असे महत्त्वही आहे. नगरसेवक या पदाला पूर्वी मान होता, प्रतिष्ठा होती आणि या मेहरबान अशा आदरार्थी नावाने नगरसेवकांना सन्मानपूर्वक बोलावलेही जाईल. परंतु गेल्या 15 वर्षामध्ये नगरसेवक या पदाची प्रतिष्ठा संपली आहे काय? नगरसेवक हा शब्द वाईट अर्थांना म्हटला जातोय की काय, अशी शंका यावी इतके राजकीय वातावरण गढूळ झाले आहे काय? ज्या लोकांचे, नागरिकांचे, प्रभागातील रहिवाशांचे आपण लोकप्रतिनिधित्व करतो, त्या लोकप्रतिनिधीची म्हणजेच नगरसेवकांची नेमकी कर्तव्य काय आणि नेमके कोणते कार्य नगरसेवकाकडून अपेक्षित आहे याचा विचार आणि चर्चा निश्चितच झाली पाहिजे. मालेगाव महानगरपालिकाचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांनीच म्हणजे नागरिकांनी, नगरसेवकांनी आणि नेते मंडळांनी याचा गांभीर्याने विचार करून त्या सर्व बाबींची गांभीर्याने दखलही घेऊन उमेदवार निवडीला प्राधान्य दिले जावे अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. गेल्या सुमारे 15 वर्षामध्ये नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांची व्याख्याच बदलून गेली आहे. कुठले तरी स्वार्थ घेऊन एखाद्या पक्षाचे तिकीट मिळवणे व पक्षाचे तो व्यक्ती आपल्या प्रभागाशी किती प्रामाणिक कार्यतत्पर आहे हे न तपासता तिकीट विकणे त्या प्रभागाशी निकोप समाजाच्या दृष्टीने हे योग्य आहे का? भविष्याच्या दृष्टीने हे चांगले नाही, तसेच समाजहिताचेही नाही. नागरिकांनी, विद्यमान नगरसेवकांनी, समाजातील ज्येष्ठ आणि बुद्धिवादी म्हणून घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नगरपालिकेच्या सत्ता ज्या नेते मंडळीकडे आहे त्या नेते मंडळींनी अतिशय गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. आपल्या शहराच्या भविष्यासाठी, भावी पिढीच्या हितासाठी दूरदृष्टी ठेवून काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागते. मालेगाव महानगरपालिका 2017 निवडणूक. नगरसेवक बनण्यापूर्वी नगरसेवकाची नेमकी कोणती कर्तव्य आहे हे माहीत असणे फार गरजेचे आहे. एक नगरसेवक म्हणून एका नगरसेवकाची काय काय कर्तव्य असायला पाहिजे, चला एक नजर मारूया. माझा नगरसेवक कसा असावा, नेमकी नगरसेवकाची काय कर्तव्य आहे, चला बघूया.
नगरसेवकांची कर्तव्य. आपल्या प्रभागातील नगरपालिकेशी संबंधित असा समस्यांची नगरसेवकाला माहिती व जाणीव असावी. नगरसेवकाला नगरपालिकेच्या कायद्याची जाण असावी व समजही असावा. नगरपालिकेस निधी कसा उपलब्ध होतो आणि तो निधी कोणकोणत्या कारणासाठी खर्च करावा लागतो याचेही ज्ञान नगरसेवकाला असावे. आपल्या शहरामध्ये पुढील 50 वर्षांचा धोरणात्मक दृष्टिकोन ठेवून कायमस्वरूपी कोणती कामे राबवावी याचाही अभ्यास सर्व नगरसेवकांना असणे अत्यंत आवश्यक आहे. कमीत कमी पैशात नगरपालिकेमार्फत जास्तीत जास्त सार्वजनिक काम कसे करून घेता येईल याचाही नगरसेवकांनी जाणूनपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. नागरिकांच्या नगरपालिकेमार्फत ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या गरजांसाठी अभ्यासपूर्ण रीतीने व कार्यक्षमतेने नियोजनबद्ध असा कायमस्वरूपी कार्यक्रम आखून देणे हे नगरसेवकांचे महत्त्वाचे काम असून त्यासाठी सर्व नगरसेवकांनी एकत्रितरित्या हा कार्यक्रम, हे धोरण राबविले पाहिजे. म्हणजे लहान सहान कामासाठी, छोट्या मोठ्या कामासाठी नगरसेवकांचा, सेवक वर्गांचा आणि चतुर्थ श्रेणी कामगारांचा वेळेचा अपव्यय होणार नाही. मालेगाव शहरात नगरपालिकांच्या हद्दीमध्ये पुरेशा रुंद रस्त्यांचा अभाव, पार्किंगचा जागांचा अभाव, वाहतूक यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्याचा अभाव आणि विविध सार्वजनिक कारणांसाठी म्हणजे खेळांची मैदाने, प्रदूषण टाळण्यासाठी मोठमोठी उद्याने, सार्वजनिक स्वच्छतागृहे, भाजी मंडई आणि मटण मार्केट यासाठी स्वच्छ व सर्व सोयींनी युक्त अशी अद्ययावत मार्केट्स या सुविधांची टंचाई आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मंजूर डेव्हलपमेंट प्लान राबवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे हे देखील नगरसेवकांचे आद्य कर्तव्य आहे. नागरिकांच्या करमणुकीसाठी अद्ययावत टाउन हॉल, नाट्य मंदिर, कला मंदिर असणे आणि त्या दृष्टीने पाठ्यपुरवठा नगरसेवकांनी केला पाहिजे. नगरपालिकेमार्फत सार्वजनिक हिताची विकास कामे करताना जी टक्केवारीशिवाय झाली पाहिजे आणि कमीत कमी पैशात जास्तीत जास्त कामे झाले पाहिजे. नगरपालिकेचे उत्पन्न जास्तीत जास्त वाढवून नगरपालिकेच्या अंदाजपत्रकाचा अभ्यास करून दरवर्षी पुढील वर्षासाठी योग्य ते धोरण ठरवले जावे. राज्य शासन व केंद्र शासन यांच्याकडून शहरातील विविध कामांसाठी, कायमस्वरूपी कामांसाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून आणणे आणि त्यासाठी राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती नगरसेवकांना असावी.
नागरिकांच्या दैनंदिन समस्या जाणून घेण्यासाठी किमान 60 दिवसातून एकदा तरी नागरिकांची सर्वसमावेशक अशी वार्ड सभा आयोजित करून समस्यांचा आढावा घ्यावा. त्या समस्यांचे निराकरण लवकरात लवकर महानगरपालिकेद्वारे व्हावे. शहरातील नागरिकांचा उत्तम आरोग्यासाठी दैनंदिन साफसफाई, स्वच्छता, कचरा व घनकचऱ्याचे निर्मूलन वगैरे सर्व बाबींकडे काटकोरपणे लक्ष द्यावे. नागरिकांना पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे आणि त्यासाठी जागरूकतेने सर्वच बाबी म्हणजे भारनियमन, पाण्याची वॉल सोडणे, तसेच जमिनी खालून वेळोवेळी नगरसेवकांच्या किंवा काही वेळा नागरिकांच्या इच्छेप्रमाणे घातल्या जाणाऱ्या पाईपलाईनच्या गुंतागुंतीचा अभ्यास असणे आणि त्यावर एकत्रितरित्या विचार करून ठोस निर्णय घेणे हेही महत्वाचे आहे. निवडणुकीत आपले मत फार महत्वाचे आहे. आपल्या मतावर आपला विकास अवलंबून आहे. वार्डाचा विकास हाच आपला शहराचा विकास, शहराचा विकास म्हणजेच आपला विकास. अवश्य मतदान करा.